आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राहू द्या हो, राहू द्या आपलं तर <laughs> रात डोकं दुखलाले हो. राहू द्या हो, राहू द्या आपलं तर <laughs> रात डोकं दुखलाले हो.
चल दे चल दे चल दे
काय म्हणतो?
चलू द्या.
राहू द्या हो, राहू द्या आपलं तर <laughs> रात डोकं दुखलाले हो. घरी माझी किरकिर झाली तिथं.
ऑफिसच एवढा टाईम आहे का सर तुम्हाला?
नाही, आत्ताच आहे का? आत्ताच हो का? नाही ते घेतलं की नाही तुम्हाला म्हणाले काय हो का?
काहीच नाही, हे नाही ते नाही, काहीच नाही. तुम्ही द तसलं हेच करू नका. चालू द्या तुमचा फक्त प्रोग्रॅम चालू द्या,
बस बस हो का?
पद्धतशीर चालू द्या. पण पद्धत असते तुम्हाला.
नाही, आत्ताच बसला, आत्ताच बसला.
शाळेचा टाईम झाला, तुम्ही हे करायले.
नाही, अजून सात वाजले हो का?
हां, सात वाजले म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदर तुम्हाला घ्यायची.
नाही, पुन्हा घेतले.
हां, आणि काय शिकवायचं तुम्ही लेकरायला?
राहू द्या. नाही.
हां, शिकवायचं काय मला सांगा ना.
नाही म्हणलं, बस बस.
अहो तुम्ही दुसऱ्याला त्रास द्यायलेत.
नाही नाही, अजिबात नाही.
हां, कशाचा नाही?
नाही. <laughs> ऐका ऐका ना, नाही नाही, ऐका ना, फक्त माझं एवढी बार ऐका फक्त बस.
ड्रिंक करून जर तुम्ही लेकरायला शिकवायचं म्हणल्यावर काय मला सांगा ना. मी काय म्हणालोय, तुम्ही ड्रिंक करून काय शिकणार लेकरायला?
नाही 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 नाही, बस.
हां, काहीच नाही. ते मी मुद्दाम बघितलं सकाळी सकाळी, म्हणलो एक कार्यकर्ता गेला बिसलरी घेऊन आला. मी म्हणलं नक्की हेडमास्तर गावावर आलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.